Hi, good morning. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आज सर्वांना ramnavami च्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
आता आम्ही चाललो आहे डीमार्टला आणि तुम्हाला दाखवतो आता आपली पालखीची तिथे इथे ramnavami च्या उत्सवाची तयारी चालू आहे.
पालखीला थंडी वाटला.
ते पण दाखवतो तुम्हाला. या इकडे हे बघा, इकडे महेश आलाय, ऋतिक आहे. रात्री थोडी तयारी चालू होती, आता ती पूर्ण झाली. रात्री हा बाकी होता ना मंडप लावायचा, आता हा तो लावून घेऊया आपण. तर बघा स्पीकर नवीन आणलाय आपल्याला. काल हाच कपडा घेतला ना आपण तिकडनं, सो आता हा कपडा लावून झालेला आहे मस्तपैकी. आता पाण्याच्या टाकीवर पोहोचलो आम्ही. बघा माझी रिद्धीला आम्ही काल घेऊन आलोय, माझ्या रिद्धीला घेऊन आलोय. इकडे माई आहे. ए मा बघा माई कशी बघते. काय घेऊ
चॉकलेट घे मी मोठी वाली पाहिजे
तिला? चॉकलेट पाहिजे हा का? हा मोठी घे बेटा तुला.
आणि खाऊ बी घ्या चिटोल.
हो आता तिला नाही काय खाऊ का जाम काय बी घ्यायचं आज माया रिद्धीला. चला आपण दाखवतो आता डीमार्टला गेल्यावर.
ते दोन पॅकेट घ्या.
हो चालेल. जस्ट पोहोचलो आहे पार्किंग मध्ये. आता इथं गाडी पार्किंग लावली, आता आपण जाऊ वरती.
मग उचल ना, टाक ना ट्रॉलीमध्ये. तू का टेन्शन करतो?
काय आहे ते घेतला इथून आम्ही. आता काय घ्यायचं बघा आम्हाला. ब्रिटानिया जिमी ए तो पडला बघा ना.
दीदी यो घेऊ का? यो घेऊ, यो
काय
एवढा
यो
नको येऊ, नको घेऊ.
मग
ना तिला कुठचा पाहिजे? तो खालचा उचल भेटा, तो बॉर्डवर पडले, तो खालती पडले बघ ना.
खालती पडले बघ तो, बघ त्याच्या खाली पडले बघ याचे.
दे इकडे, तो वरती ठेवू दे.
हम्म, घे चल मग
ओरिओ घे घे अजून तो एक कॅन काय आहे अजून घे दोन, अजून घे बस.
एक घे अजून एक. बस झाले.
चल ये.
खायचा पता नसते ना काय.
तेल घेतला आम्ही.
हे ठेवा.
एकच दे माझ्या जवळ काय एवढे मोबाईलवर. हा घे मोठीच.
ई
घे ती टू नाईन्टी नाईनची आहे, तीनशेची आहे. उचल चल.
तू तीनशेचीच घेतो ना.
हा घे ना मग.
ते बघ काय पडली का काय त्याला.
पडली
आता कुठं टाकू तिला?
इथं. यो यो खोल ना, यो समोरचा वरचा वरचा यो खोल ना. हा तो खोल, तिथे ठेव.
झाले वरच्या कपड्यांच्या ह्याच्या झाल्या. आम्ही आम्ही एवढी ट्रॉली भरली अख्खी सामानान. इकडे हिने किंडर जॉय उचलला गपचूप. <laughs> काय काय उचलला की तुम्ही? हा
पिंकवाला बघ ना.
हाय गाडी आहे गाडी. किती झाला बिल बघू, तुमचा बिल किती झाला? बस काहीच नाही तुमचा. टू वन
हो मग अजून व्हायचा.
काय आता हो, काहीच नाही. एवढासा सामान आहे हो तुमचा.
हो एवढंच
माझा सामान बघला किती तिकडे बघ माझी ट्रॉली.
अजून व्हायचा का?
बघा माझी माव काय घेतलं माव तुम्ही? माव काय घेतलं दाखव म्हणा. काय घेतलं यो? काय यो? हे काय तू काय दा जाऊ दे ना, गरमी आहे. पॉपकॉर्न पाहिजे ना ताई? यो पॉपकॉर्न पाहिजे तिला. ये एक साईड कर,
ते मामा टाकतील बेटा. थांब मी इकडे बोलते.
एक साईड लाव.
तुला सांगितलं मी एक साईडला घे.
बघा आता आपण आपलं सगळं दोन्ही ट्रॉली झालं आहे हे करून आपण चाललो आता गाडीत. आपण मस्त की आपलं सामान भरू सगळा. ही बघा आपली गाडी, आपली राहिली का इकडे हे घे. तर सविता सगळा सामान भरीला का रास. आज सामान जाम घेतले. आज शॅम्पू घेतला. शॅम्पू नव्हता ना एवढा दिवस आमचा. एक एक रुपयाचा आम्ही ती मला मेडिकलवरनं आणायला सांगायची दुकानावरनं. आता घेतला. हा रिद्धीने ब्रश घेतला तीन तीन. मला पण माझा पण ब्रश खराब झालेला. माऊ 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 इकडे बघ माऊ. ही बघा बघा कशी बघते. चला आपण पण सामान भरायला मदत करू, नंतर भेटतो मी तुम्हाला. की गाडी भरली आहे सामान डब डबून सगळं सामान भरले याच्यामध्ये.
ते बर बाई भरणे दे इकडं.
इकडे बघा पुढं बी भरले मी सगळं.
भरणे दे, पडतील मग.
चला आता निघू आपण घरी जायला, जाम गरम होते. आणि इथं पूजा चालू आहे, बघू शकता आपण.
एका विड्यावर
इथं पूजा चालू आहे राम जन्मभूमीची.
भूर्भुवः स्वाहा इदं मनसि गुरुस्वामी कुलदेवताय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षरपुष्पं. वहिनी तुम्ही हळद आणि कुंकू वा. भूर्भुवः स्वाहा इदं मनसि कुलस्वामी कुलदेवताय नमः. तुळजाभवानी नमः. तुळजा भवानी नमः. सकल पूजार्थे गंधाक्षरपुष्पं गंधाक्षरपुष्पं हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. आता तुम्ही त्या विड्यावर आणि नारळ पाणी घ्या.
ओम भूर्भुवः स्वाहा यजमानस्य कुलस्वामी
फुगा चांगलं याई इकडे बघा.
आता आम्ही फोडलं पण ना.
चल भरा सगळं पिशवीन द्या, सगळं भरा,
एक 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 एक.
एक बिग ना सगळं ठेवा त्यांनी सगळं. चला पटकन
नमस्कार करायचा. ध्यायामी चिंतयामी हे ओम भूर्भुवः स्वः. पुन्हा गणपतीला तांदूळ घ्यायचे. ओम भूर्भुवः स्वाहा गणपते नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा गणपते नमः. आसनार्थे तिथे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. हे आता ती सुपारी याच्यामध्ये घ्या, ताटामध्ये घ्या, त्याच्यात पाच वेळा पाणी घ्या. ओम भूर्भुवः स्वाहा गणपते नमः. पाद्योपचार हरि ओम नमस्ते गणपते. ओम दक्षिण इंद्रोदश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारसो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिः. गणादीन् गुरुमुच्चार्य वर्णादीन् तदनंतरम् अनुस्वारवर्णरा.
घरी आलतो, आले आले डायरेक्ट वर गेलो ना लगेच ताबडतोब तिथं थोडं पूजा चालू आहे तिथे गेलतो. दोन मिनटात वापस जाऊ, कारण जरा घरात यायची मगाशी गॅस हे झाला घरात. मगाशी काय झालं, तिकडं जाऊन आलो, गॅस ए सीवर आला होता दुसरा एक, त्याने सांगितलं ए सीचं प्रेशर कमी आहे, तर मग त्याच्यासाठी ए सीचा प्रेशर आम्ही ए सीमध्ये गॅस टाकून झाला आणि गॅस टाकून झाल्यानंतर आता परफेक्ट कूलिंग देते. काल तर अशी अजिबात नव्हती, आज जशी आहे अशी.
अजून दरवाजा खुल खुल.
कोण आहे बघा आपला इकडे बघा, आपल्या कुकणी बघा किती पुऱ्या बनवल्या. तिकडे ते एक मालपावर अनारस, सॉरी अनारस पापड.
ये अनारस
भाजी कसली गेली ताई?
वाटाणे तिकडे भाज्या घ्या, दोन भाज्या
वाटाण्याची भाजी तिकडे आहे. सो चला दोन भाज्या आहेत, आपण मस्तपैकी जेवण पण जाम भारी बनवलं आहे.
बिट्टा.
आपण आता पूजा झाल्यानंतर तिकडे जाऊन जेवूच. तिच्या घरात आलो जरा ते बघायसाठी सामान बाकीचा. सो आता थोड्या वेळानंतर वापस जायला लागेल तिथे खाली मला. आता आपण जाऊ डायरेक्ट सीधा तिथं श्रीरामाची मूर्ती त्यांनी टाकलेली आहे पाळण्यामध्ये, ते दाखवत आलो तुम्हाला मी.
प्रभू रामचंद्र महाराज की.
कुलभूषणा श्रीनंदनंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे.
माईक जवळ घे ना.
काढलं कार्य
ना ना
पाहुणे नाही वाटत.
आरती घ्यायची.
हा, आता आरती घ्यायची.
गावात करता अंगाला.
आरती घ्या, चला आरती घ्या लगेच.
नैवेद्य दाखव.
हो गेलात ना कोणी का जेवणात आणला आरती झाली बोलला का?
ना ना
ताई जा.
या वहिनी ते कुठे गेलती? आम्हाला जन्म झाला तुझा पण या झाला.
वरती वरती जेवण या ना.
टोपा आणायला पाहिजे. पोरा कशी आणतील?
हो हो, हो, जातो जातो.
मग आरती घ्यावं पण ते आणतील ना.
हो हो जातो जातो.
पूर्वी पूर्वी
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसे दूराची, कंठी जगे माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम ते शरा, हिरे इंदू सखा तमेव विद्या traval तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करावा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परं श्री नारायणासी समर्पयामि. आश्रितं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे राम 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 हो तारी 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 राम तोरी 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 भव पाश पाश अनंत चरणी आलो.
ओम भूर्भुवः श्री प्रभु रामचंद्रदेवताय नमः।
आणि
तदा तमेकस्मिन् अयं समर्पयामि। देवाः ॐ राजाधिराजाय प्रदाय नमो वयं वै श्रवणाय कुर्महे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वराय वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं वशुष्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराजमाधिपन्मन्त समन्तपर्याय सात सर्वभौम सर्वायुषन्तादा परार्धाद पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकवाणिति तदप्यश्लोकोः विदितो मृतपरिवः आरुमृतस्य वसंग्रह आविकृतस्य कामप्ले विश्वे देवा सदासदगिते। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि
काकी मला दे थोडासा प्रसाद.
पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। अच्युतानन्दाय विद्महे पुष्पदन्ताय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्। ॐ नमः श्री प्रभु रामचंद्रदेवताय नमः। आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वरः। मन्त्रहीनं देहि यशो देहि दिशो देहि
मुंबलीचे आले. हे आपल्या गावांचं वैभव आलिमकर, सुंदर आलिमकर, नितीन
धनं देहि सर्वकामांश देहि मे।
दादाचा पण आल्या बघा इकडं. अशोक दादा, नितीन दादा,
ॐ भूर्भुवः श्री प्रभु रामचंद्रदेवताय नमः।
अरे बघा ही पण आली.
राम जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम।
हा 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 जय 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 जय
श्री प्रभु रामचंद्र महाराज की।
जय. त्याला बंद करायचं का?
अच्छा दररोज पुराला बस.
बटन दाबा ना तो.
या तुम्हाला बाहेर पण सगळ्यांना पोरांना फुगं बाहेर.
नाही नाही,
तुम्ही असं दाबून धरा, दाबून धरा, दाबून धरा.
नाही दाबून झाला चालू. नाही, एकदा झाला चालू.
तुम्हाला आवडत फुगं फुगवणार मग अंगाला काय होतं ना?
हा यो राहुल इथं मावशे, राहुल मावशी बोलतो. ए रिद्धी चप्पल तिकडे का, चप्पल का तिकडे. ए माऊ इकडे, माऊ माऊ इकडे. ऐ तिथं पाठीमागे पण आरती कर. होय समोर पाठीमागे काय पाहिजे तुला? तो बघ प्रसाद दे म्हणा, दादा प्रसाद देतो बघ.
ये पुन्हा एकदा
चेतन शेठ
सर्वांना ramnavami च्या हार्दिक शुभेच्छा.
नाही नाही, नंतर तुमची बघा तुमची ना मग फिरवता मग बाहेर आवाज आलो मस्त.
बघा आपल्याकडे कोण आलाय, स्वरूप आलाय मुंबऱ्यावरनं आपली तर ramnavamiच्या रामाच्या दर्शनासाठी इथे तो लगेच निघला
मी तिथे उभा राहिलो.
ना, तसंच जातील ते. <laughs>
देवला तीन दिवस झाला घरात हालत खराब.
<laughs> हे बघ इकडं आमची भाची आम्हाला जेवायला वरत कधी तर बघा आम्हाला शिरखंड. <laughs> ऋतिक अजून बाकीचे बसले ना, आणि आम्ही बसता सगळ्या जेवायला. या जेवायला तुम्ही पूर्ण चेहरा बघा घामाने कसा झाला एकदम पूर्ण एकदम ऑइली तेलकट झाले चेहरा. चला आज एसी झोपल्या मस्तपैकी. आज एसी लावली ना इथं, फुल थंडावा फुल थंडावा. माई बी माझ्या अंगावर घेऊन झोपल्या आज. आताच उठल्या मग अशी आल्यानंतर एवढा गरम होत होता, गेलो बेडरूममध्ये मस्त झोपलो, जेवून आलो होतो इकडेच. आता मी चालल्या गॅस भरायला, कारण संध्याकाळी सात वाजता जायचं haldi ला. कुठे haldi ला जाईन ना ते पण तुम्हाला सांगेन. दोन ठिकाणी आपल्याला जायचं haldi ला. चला आपण पोचलो आता घनसोली स्टेशन जवळ, कारण आपल्याला नाक्यावरूनच भाडं भेटलं. सो आपण आता घनसोली स्टेशनला आहे, आता जाऊ गॅस भरायला. गॅस भरून आलो, आता जायचं अर्धे घंट्याने आपल्याला haldi ला. चला
लया वाडाले ग वानावरा लया वाडाले ग गरी मारी ग वारा ग अगरे वानावरा लया वाडाले ग भवानी माई ग महाराज अगरे वाना बरा लया वाडाले ग.
आताच घरी आलो आहे, वाजले आता साडेबारा. कारण haldiच एवढ्या होत्या मला की त्याच्यामुळं काय कुठं शूट करताना आला. पहिल्या haldi त गेलो तिथं शूट केला, दोन haldi मध्ये मी शूटच नाही केला, शेवटच्या haldi मध्ये गेलो तिथे शूट केला. सो आता झोपाची वेळ झाली. चला गुड नाईट. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला उद्या कुठे जाणार आहे मी तुम्हाला दररोज सांगेन.